मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, अलीकडे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मागे जवळपास काय साडेसाती लागली म्हणताया की काही असे कोणते त्यांचे ग्रह फिरले की रोज जे काही अलीकडे जे घटना घडते आहे त्या घटनेला देवेंद्र फडणवीस हेच जबाबदार. म्हणजे विरोधकांचा सुद्धा त्यांच्यावर आहेच आरोप की राज्याचं गृह खातं आता अज देवेंद्रजींना जमत नाही, कठीण परिस्थिती आहे, राजीनामा दिला पाहिजे. आता दोन चार महिन्यावर काय जे व्हायचं आहे ते निवडणुकीमध्ये आपलं भविष्य ठरेल, पण त्या अगोदरपासूनच राजीनामे मागणं सुरू झाले आणि साहजिकच आहे, विरोधी पक्ष असं काही झालं म्हणजे राजीनामेच मागतात, दुसरं काही करत नाही. तर हे सर्व सुरू असताना राज्यामध्ये काल खुद्द त्यांच्या सहाव्या मजल्यावरच एक महिला चढली, सहाव्या मजल्यावर मजल्यावर की जे गृहमंत्र्यांचं मंत्रालय आहे आणि विशेषतः त्या सहाव्या माळ्यावरच्या प्रामुख्यानं देवेंद्र फडणवीस ज्या कार्यालयामध्ये बसतात किंवा त्यांचं जे स्वतःचं ऑफिस आहे, कार्यालय आहे, त्या कार्यालयासमोर जी त्यांची नेमप्लेट लावलेली आहे. कारण ही महिला जेव्हा त्या ठिकाणी गेली तेव्हा ते दार बंद होतं आणि त्याची नेमप्लेट तिला दिसली आणि तिथं जाऊन ती महिला एवढी चिडली एवढी चिडली की तिने ते देवेंद्र फडणवीस नाव लिहिलेलं किंवा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री वगैरे नाव लिहिलेली त्यांची ते number plate, name plate name plate अक्षरशः तोडून फेकून दिली आणि जोरजोऱ्यानं तिथं कल्ला हल्ला किंकाळ्या केल्या. आणि हे अख्ख्या महाराष्ट्रानं काल आणि आज अजूनही पाहतो आहे पाहत आहेत. मंडळी, सहाव्या मजल्यावर राज्याचं गृह मंत्रालय आहे, तिथे सचिवासारखी सर्व अधिकारी राहतात किंवा त्या ठिकाणी त्यांच्याशिवाय इतरांना प्रवेश नाही. अशा प्रवेश नसलेल्या ठिकाणी ही धनश्री सहस्रबुद्धे नावाची एक मतिमंद महिला कशी का पोहोचते? कारण मतिमंद यासाठी म्हणतो मी की आता अलीकडे काही वृत्तपत्रातून बातम्या आल्या आहेत आणि ती धनश्री सहस्रबुद्धे होती, ती दादर परिसरामध्ये राहणारी आहे वगैरे अशी माहिती पोलिसांच्या फुटेजनंतर किंवा त्या सी सी टी व्हीच्या याच्यानंतर माहिती काढली तेव्हा आलेली आहे. त्यामुळे धनश्री सहस्रबुद्धे नावाची महिला देवेंद्र फडणवीस यांच्याच कार्यालयात जा जाते आणि तिथं त्यांच्या नावाची नेमप्लेट, की जसं एखाद्या गोष्टीची एखाद्या व्यक्तीला खूप एलर्जी असते, खूप नफरत असते, खूप ती व्यक्ती किंवा ते काही विशिष्ट वस्तू आपण समोर पाहिली म्हणजे आपल्याला घृणा तयार होते, अशा पद्धतीचं वर्तन त्या महिलेनं त्या नेमप्लेटशी केलेलं आहे.
आता मंडळी, राज्याचे गृहमंत्री, पोलीस खातं, अरे अशा ठिकाणी जर संरक्षण नाही, सुरक्षा नाही, तर सांगा बरं राज्य कसं सुरक्षित असेल? मी असं म्हणतो की देवेंद्र फडणवीसांवर जे काही आरोप होत आहेत त्या आरोपामागे खरोखरच भरपूर तथ्य आहे की देवेंद्रजी तुम्ही यापेक्षा मुख्यमंत्रीच राहायला पुरलं असतं, कारण तुमच्याकडे जे खातं आहे ते खातं तुम्हाला खरंच सांभाळता येत नाही आणि सांभाळता येत नाही म्हटल्यावर तुमची जी काही यंत्रणा आहे तुमच्या संरक्षणात, तुमच्या कार्यालय संरक्षणार्थ, ही यंत्रणा सुद्धा तुमच्याकडे साप पाठ फिरवते, लक्ष देत नाही. हे या सहस्त्रबुद्धे या प्रवेशामुळे निश्चित झालेलं आहे. मंडळी, देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत राज्यामध्ये प्रत्येक जण असं दाखवते की देवेंद्र फडणवीस आमचे नेते, आमचा बाप तिथं बसलेला आहे, सहाव्या माळ्यावर बसलेला आहे आणि आम्हाला कोणाची भीती नाही, कोणाची भीती नाही, की त्यांच्याच कार्यालयामध्ये संरक्षण नाही. आता मी असं म्हणतो, समजा अशा अवस्थेमध्ये ती महिला तिथं पोहोचते आणि त्या महि समजा त्या ठिकाणी जर देवेंद्र फडणवीस असते त्या कार्यालयात, तर निश्चितच या महिलेनं त्यांच्या दाराला लोटून ठोकून आतमध्ये प्रवेश केला असता आणि देवेंद्र फडणवीसांशी ती काहीतरी जबरदस्तीनं चिडली असती किंवा देवेंद्र फडणवीस तिने वाद घातला असता, एवढं निश्चित. कारण अशा संतप्त झालेली महिला तिथं जर येते आणि त्यांच्या नावाची पाटी पाहून जर तिला एवढी घृणा येते तर निश्चितच त्या महिलेचं आणि देवेंद्र फडणवीसांचं कुठेतरी काहीतरी मतभेद झालेले आहेत किंवा या मंत्रिपदावर किंवा या मंत्रिपदावर राहण्यासाठी देवेंद्र फडणवीस लायक नाहीत किंवा त्या तिच्यावर जो काही अन्याय झाला असेल त्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या खात्याने न्याय दिला नसेल, अशा पद्धतीची काहीतरी अवस्था आणि परिस्थिती त्या महिलेची असेल असं मला वाटते. अलीकडे पोलिसांनी हे सुद्धा सांगितलं की ती मतिमंद आहे, तिने तिच्या वडिलांना सुद्धा वडिलांवर सुद्धा प्राणघातक हल्ला केला होता, तिच्या फ्लॅटमध्ये जी राहते त्या फ्लॅटच्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा तिचा खूप त्रास आहे, ती बडबडी आहे, चिडचिडी आहे. पण मंडळी, माझं हे म्हणणं आहे की या ठिकाणी ही महिला जाते कशी? असं नाही की पहिलाच माळा अगदी अगदी रोडवरून आली आणि आली दुकानामध्ये किंवा कार्यालयामध्ये. मंत्रालय परिसर, मंत्रालय परिसरातून तो ती व्यवस्था, त्या व्यवस्थेतून ती असलेली सिक्युरिटी कुठं कुठं गेली ही सिक्युरिटी? इतके बेजबाबदार अधिकारी वागतात का हे? आणि हे जर एवढे बेजबाबदार वागत असतील तर निश्चितच देवेंद्र फडणवीसांचं खातं प्रचंड असुरक्षित आहे आणि त्याचे उदाहरणं सुद्धा आपण ठिकठिकाणी बघतोय.
मंत्रालयाशी संबंधित असलेल्या प्रकरणावरून याच्यावरून दिसून येते की देवेंद्र फडणवीस खरोखर यामध्ये सुद्धा अजून चर्चेत येतील चर्चेत येतील. रोजचा दिवस देवेंद्र फडणवीससाठी वेगळा वेगळं काहीतरी घेऊन येते आणि त्यामुळे राज्याचं कधी काळी एक सक्षम नेतृत्व असणारं मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस आज रोजी खिळखिळे करून टाकल्या गेलेले आहेत. ते हे सर्व का, कसं आणि काहून याची त्याचं काही परीक्षण निरीक्षण करण्याची वेळ तरी देवेंद्र फडणवीसांना आहे का, किंवा आगामी काळात तो वेळ तरी मिळेल का त्यांना? की असं का होते आहे की कुठं काहीही घडलं तरी देवेंद्र फडणवीस, कुठं काहीही झालं देवेंद्र फडणवीस. त्यामुळे अशा परिस्थितीत देवेंद्र फडणवीस हे प्रचंड अडचणीत आलेले आहेत आणि मंत्रालयात घडलेला हा जो प्रकार आहे त्यामुळे निश्चितच त्यांचं खातं आणि त्यांची ते व्यवस्था, त्यांची असणारी संरक्षण व्यवस्था, त्यांना असणारं संरक्षण हे सुद्धा आता चव्हाट्यावर आलेलं आहे. म्हणजे गृहमंत्र्याची सुरक्षा व्यवस्था काय करत होती असा सवाल सध्या राज्यातील जनता विचारत आहे. मी सुद्धा तो सवाल विचारलेला आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, तुम्हाला काय वाटते? आपणही आपलं मत कमेंट्समध्ये व्यक्त करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.